डोनाल्ड ट्रम्पचा झटका. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी जगातील काही देशांवर reciprocal tariff लावलेला आहे. म्हणजे त्यांच्याकडे आयात होणाऱ्या वस्तूवर त्यांनी कर लावलेला आहे आणि त्यामुळं जगामध्ये प्रचंड अंधाधुंद त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अनेक शेअर मार्केट कोलॅप्स झालेले आहेत. जगात अनेक पेच निर्माण झालेले आहेत. विशेषतः चीन आणि अमेरिका यांचे संबंध तणावाचे निर्माण झालेले आहेत. इस्रायलच्या पंतप्रधानांना अमेरिकेतून काढता पाय घ्यावा लागलेला आहे. तर युरोपियन राष्ट्राचा संघ अमेरिकेच्या विरोधात उभं राहण्याच्या तयारीत आहे. एकंदरीत काय, तर हे युद्ध नसलं तरी एक प्रकारचं व्यापार युद्ध या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि जगामध्ये मंदी येते की काय अशा प्रकारची चाहूल आता निर्माण झालेली आहे. भारतीय बाजारपेठेमध्ये सुद्धा त्याचे इफेक्ट जाणवायला लागलेले आहेत आणि म्हणून या प्रश्नाचं गांभीर्य आपल्याला पाहावं लागेल. आपण या चॅनलवर नवीन असाल तर ते सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला जागतिक घडामोडीची माहिती आजच्या या व्हिडिओतून कळेल. तर मेक अमेरिका ग्रेट अमेरिका किंवा अमेरिका फर्स्ट या धोरणानुसार अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी आपल्या दुसऱ्या कारकिर्दीमध्ये अशा प्रकारचा एक महत्त्वाकांक्षी धाडसी निर्णय घेतलेला आहे. त्यांनी पहिल्या कारकिर्दीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला तेवढं पुढं रेटलं नाही. आता मात्र अत्यंत धाडसी अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि हा reciprocal tariff आयात कर जगातील देशावर लावलेला आहे. अमेरिकेची अर्थव्यवस्था अत्यंत धोक्याच्या पातळीवर येऊन पोहोचलेली आहे. तसं पाहिलं तर अमेरिका हा उत्पादक देश नाही. फक्त पंधरा टक्के उत्पादन त्याचं स्वतःचं स्वतःपुरतं होतं. पंच्याऐंशी टक्के गोष्टी वस्तू त्यांना इतर देशांकडून त्या आयात करावे लागतात. मोठ्या प्रमाणावर ती आयात आहे आणि त्यासाठी अमेरिकेचे उत्पादन वाढवायचं आणि कमी त्यातला खर्च हा कमी करायचा अशा प्रकारचे प्रयत्न हे Donald Trump यांनी सुरू केलेले आहेत. ट्रम्प यांनी देशवासियांना उद्देशून सांगितलं, जर तुम्हाला आजार दूर करायचा असेल तर कडू औषध घ्यावे लागेल. आणि ट्रम्पच्या या निर्णयाच्या विरोधामध्ये अमेरिकेत परिणाम जाणवू लागले आणि त्यामुळं हँड्सअप आंदोलन त्या ठिकाणी करण्यात आलं. अमेरिकेच्या पन्नास राज्यातील बाराशे शहरापेक्षा जास्त शहरामध्ये एकाच वेळेस हे आंदोलन ट्रम्प सरकारविरोधात करण्यात आलं. मात्र ट्रम्प यांनी त्या आंदोलनाकडे कानाडोळा केलेला आहे आणि अमेरिकेतील या ठिकाणी व्यवस्था सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. जागतिक व्यापारामध्ये अमेरिकेचा वाटा केवळ तेरा टक्के आहे आणि भारताची अमेरिकेला जी निर्यात आहे ती जी डी पीच्या तीन टक्के आहे. पन्नास पेक्षा जास्त देश अमेरिकेशी वाटाघाटी करायला तयार झालेला आहे. अमेरिकेनं व्हिएतनाम, कंबोडिया, चीन यासारख्या राष्ट्रांवर ही हा टॅरिफ वाढवलेला आहे. हे देश अमेरिकेला वस्त्रांचा पुरवठा करतात आणि भारतीय बाजारपेठ ही वस्त्रासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळं भारताला ही एक संधी आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. काही बाबतीमध्ये त्याचे फटके चटके जाणवतीलही भारताला, परंतु एक चांगली संधी सुद्धा यातून मिळू शकते. जेम्स आणि ज्वेलरी, फार्मास्युटिकल, ऑटो पार्ट्स यामध्ये भारतावर याचे परिणाम जाणवू शकतील. अमेरिका हे प्रॉडक्ट नेशन नाही, ते आपल्या गरजेच्या पंच्याऐंशी टक्के वस्तू आयात करतोय. ट्रम्प यांनी जागतिक उद्योगपतींना अमेरिकेत येण्याचं आवाहन केलेलं आहे आणि ट्रम्पचा कल हा मेड इन अमेरिका करण्याचा आहे. ही रात्रीतून होणार नाही, त्याला बराच अवधी लागेल. आणि मात्र तरीही अमेरिका हा अट्टहास का करते, तर काही काळ अमेरिकेला इतर देशाच्या आयातीवर या ठिकाणी अवलंबून राहावा लागणार आहे. काल अमेरिकेचे इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू हे यांनी हंगेरीहून थेट अमेरिकेला पोहोचले आणि त्यांनी ट्रम्प यांनी यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ट्रम्पने त्यांना झटका दिलेला आहे. इस्रायलवर सतरा टक्के टेरिफ लावलेला आहे, तो हटवण्यास अमेरिकेने नकार दिलेला आहे. त्याचबरोबर इराणसोबत अणुकरारासोबत चर्चा करण्याची घोषणा अमेरिकेने केलेली आहे. या विषयावर इस्रायल आधीपासूनच चिंतेत आहे आणि ही पहिली वेळ नाही, या अगोदरही असाच प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला होता. सतरा जून एकोणीसशे तीस मध्ये असाच प्रयोग या ठिकाणी करण्यात आला. तत्कालीन राष्ट्राध्यक्ष रॉबर्ट यांनी सॉरी तत्कालीन राष्ट्राध्यक्ष हर्बर्ट हुवर यांनी स्मूट हॉले टॅरिफ ऍक्ट लागू केला होता, ज्यामुळं वीस हजारपेक्षा जास्त वस्तूंच्या आयातीवर त्या ठिकाणी शुल्क हे वीस टक्क्यांनी वाढवलं होतं. त्याला प्रत्युत्तर म्हणून अनेक देशांनी अमेरिकेतून होणाऱ्या आयातीवर सुद्धा शुल्क लावलं होतं. म्हणजे एकोणीसशे तीस मध्ये हा प्रकार असाच प्रकार घडल्याचं दिसतंय आणि या टॅरिफ वॉरमुळं आगीत तेल ओतलं गेलं आणि महामारी अधिक बिकट झाली. या महा महामंदी अधिक बिकट झाली, जी अमेरिकेमध्ये फक्त अमेरिकेत त्याचे परिणाम जाणवले नाही, तर जपान, किंवा जगामध्ये त्याचे परिणाम जाणवले. गरिबी, उपासमार, बेरोजगारी, महागाई अशा प्रकारच्या गोष्टी शिगेला पोहोचल्या आणि बँका अपयशी ठरू लागल्या. जागतिक अर्थव्यवस्थेचं कंबरडं मोडलं. एकेकाळी हर्बर्ट हुवरनं जी चूक केली तीच चूक आता ट्रम्प करत नाहीत ना, असंही म्हणायला तरी वावगं ठरणार नाही. परंतु यात भारताचं काय, तर भारताला या ठिकाणी काही संधी आहेत. जसं शेती क्षेत्रामध्ये भारताला संधी आहे आणि शेतीतील गुंतवणूक वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, कारण आपलं हे मोठं उत्पादक क्षेत्र आहे. मात्र या काही खतांचा अनावश्यक वापर कमी केला आणि या क्षेत्रातील लॉजिस्टिक असेल, साठवण क्षमता असेल, या सर्वच गोष्टीवर काम करणं गरजेचं आहे. याशिवाय आणखी एक दुसरी संधी म्हणजे कापड उद्योग आहे. जसं की व्हिएतनाम, कंबोडिया, चीन या वस्तूवर या ठिकाणी जास्तीचा टॅरिफ लावलेला आहे, त्याचा फायदाही भारताला होईल. म्हणजे वस्त्रोद्योग ही आपली मोठी बाजारपेठ आहे. तिसरा इलेक्ट्रॉनिक्स, यातही मोठा वाव आहे. परत या क्षेत्रातील पायाभूत सुविधा असेल, मनुष्यबळ आहे, यावर वा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम करणं गरजेचं आहे. तर भारताला या ठिकाणी मोठ्या प्रकारची संधी या ठिकाणी आहे. याशिवाय जे क्रूड ऑइल आहे ते अगदी पासष्ट रुपयापर्यंत त्याच्या किमती कमी झालेल्या आहेत. म्हणजे पेट्रोल डिझेलच्या किमती कमी होण्याला सुद्धा भारताला फायदा होणार आहे. आणि जसं जसं भारत म्हणजे ज्याप्रमाणे अमेरिका आणि चीन यांचे संबंध ताणले जातील तेवढा भारताचा फायदा या ठिकाणी होणार आहे, तेवढ्या प्रकारचं मार्केट भारताला मिळणार आहे. म्हणजे जगाला जरी ही मंदी असली तरी भारताला संधी आहे. भारतात काही गोष्टीवर इफेक्ट जाणवेल, ऑटोपार्ट असेल, फार्मास्युटिकल असेल किंवा इतर गोष्टीवर असेल, त्याचा निश्चित परिणाम जाणवेल. परंतु मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भारताला संधी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही.